तर नमस्कार, बघू शकता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. पाहू शकता सुंदर असे बैल चरत आहेत, फुले आहेत, इकडं तलाव आहे, इकडं असा सूर्यनारायण आहे, पाहू शकता. आणि आज आहे मित्रांनो मंगळवार. आणि काय म्हणता सर्व काय ठीक आहे मित्रांनो? I hope ठीकच असणार. गुड नाईट मित्रांनो. बघा असे मोगरा आहे, मोगरा झाड फुलाचं कसं झेंडू आहे मित्रांनो, फुले. इकडे असा बैल चरत गोरा पाहू शकता. सुंदर असं संध्याकाळचं वातावरण, सुंदर आनंदवन महाराष्ट्र. मी संदीप चव्हाण, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
नाही आणत मी त्या लोधडीच्या नादी नाही लागत.
बघा सूर्यनारायण कसा आलेला आहे संध्याकाळच्या कशामध्ये पाहू शकता.
बेकार तुला अं, बोलवणं नाही या झालं तर हे करत बसू
बघा असा सुंदर रस्ता.
डोक्याला ताप.
चला मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट.
चाले.
आपल्या व्हिडिओवर नवीन असल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय किसान.
जय करा कष्ट.
कष्ट करा, मेहनत करा, रॉयल शेतकरी. चला बाय बाय, गुड नाईट.
फुकटातच पाहिजे सर्व ढेंगण.